बोर, लाया, बिस्किट.
सगळं सांगती बाई, हाय लक्षात माझ्या.
हाय, कशात? I hope मस्त असाल. तर आज आपण आहे ना कलंबोलीला चाललोय हळदी कुंकवासाठी. तर आपल्याला तिथे आहे ना अमोल सराई आणि माधुरी मॅडम आहेत, त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलेलं आहे. तर आपण तिथे जाणार आहोत. त्यांच्यासोबत आपल्या बऱ्याचशा व्हिडिओ आहेत आणि त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात आपण असतो. तर त्यांना आपण नाही वगैरे काय सांगितलं नाही. तर आपण तिथे हळदी कुंकवासाठी जाणार आहोत. आणि आपल्याला हा वर्षातला पहिलाच हळदी कुंकू आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणातून आपल्याला हळदी कुंकवासाठी बोलवलं होतं, पण आपण काय गेलो नाही. तर आपल्याला ना दुर्गामाता महिला मंडळ, एकविराई महिला मंडळ आणि आपल्या ज्योतिताई आहेत, त्यांनी पण आपल्याला बोलवलं होतं. आणि प्लस आपल्याला रोडपालीला पण जायचं होतं. म्हणजे 4-5 ठिकाणी आपल्याला जायचं होतं हळदी कुंकवासाठी, पण आपण काय गेलो नाही, आपल्याला जायला भेटला नाही. तर आता आहे ना आपण आपल्या म्हणजे माधुरी मॅडम यांना त्यांना आपण नाही वगैरे काय सांगितलं नाही, तर आपण तिथे जाणार आहोत. आणि आजच्या या दिवशी आपल्याला तिथे काय बघायला भेटतं ते आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर चला बघूया आपल्याला पुढं काय बघायला भेटतं. आणि बऱ्याच दिवस आपण व्हिडिओ काय अपलोड केल्या नाही, तर आता याच्या पुढे आपण कंटिन्यू आपल्या व्हिडिओ अपलोड करत राहू. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगायच्या आहेत, त्या आपण वेळ भेटली तर आपण नक्कीच सांगू. आणि चला जास्त बोलायला नको, आपण आजची व्हिडिओ कशी होते ना ती बघूया. काय करतेस ग?
वास घेते, याला मी लावलं आणि पसरवलं आणि मग वाजवलं.
काय अत्तर लावलाय? यांचं काय चाललंय?
ते ना
तर आपल्याला माधुरी मॅमनी भरपूर म्हणजे रिक्वेस्ट केली तेव्हा आपण इथे आलोय हळदी कुंकवासाठी. आणि सर आहेत तिथे, अमोल सर आहेत आणि लेडीज बसलेले आहेत सर्व. भरपूर आवाज आहे इकडे, सगळे लेडीज बसले.
नाही माहिती मला, थर्ड प्राइज मिळालं एवढंच माहिती आहे मला. रंजना मोरे तिला भेटलं वाटतं.
जा सर तुम्ही. प्रसाद. मिठाईच्या ज्वेलरी बनवलेली आहे, पण त्या वगैरे लावल्या नाही अजून, आणि कार्यक्रम चालू आहे सध्या. आपण यायच्या आधी बऱ्याच अशा लेडीज येऊन गेल्या आणि आता पण चालू आहेत बघा. आता परत आले दुसऱ्या, त्यांचा पण हळदी कुंकू होईल.
तू कशाला हळदी कुंकू करते?
चांगली बेडरूमला बसायचं, बेडरूमला.
अरे, अहो मी लय वैतागले सकाळी साडी वगैरे.
ए दिविजा, दिविजा चल बेडरूमला चल. ए,
हा, इकडे बघा.
बेडरूमला बसा चला.
3, 2, 1.
हो का? Thank you. आता फोटो घे. ए, कोण आहे? या की आता ताई मागे सरा. ती पिशव्या मागे लपवा. डबे पण मागे लपवा. मागे लपवा. या ना. ए, सगळे या ना, तुम्ही पण या. तिला काढायला सांगते. या डबे ठेवा, डबे ठेवा तिला.
एक आज रक्तदाब कमी पण आहे हा.
इकडे ना कन्यापूजन चालू आहे. म्हणजे कन्यापूजनचा कसा कार्यक्रम होतो ना तो पण आपल्याला बघायला भेटेल. हळदी कुंकू म्हणजे हळदी कुंकवाचा आवरलेला आहे आणि कन्यापूजन चालू आहे. तर सर बघा, अमोल सर कन्यापूजन करत आहेत आणि माधुरी मॅडम पण येतील थोड्या वेळात.
तुला हा कुठे गेला?
बघा सर्व कशा बसलेल्या आहेत.
तो वरद कुठे?
तुम्ही लोकांनी काढलेत ना?
चॉकलेटी कलर.
हा म्हणजे
थोडस लाईट हे.
जेवण काय असं सगळ्यांना आहे, फक्त ते जे हायफाय लोक येतात ना त्यांच्यासाठी. पण आता आपण नाही म्हणजे कसं येतात ना मोठे मोठे लोक येतात त्यांच्यासाठी जेवण येतात ना. आता कलाकार काल ते राजपाल तो हिंदी पिक्चर त्याची फॅमिली आली, मोठे मोठे.
पप्पा, आई, पप्पा,
मला किती
हे बघ, हे बघ ना, हे बघ ना काय झालं.
रोड पाणी नाही.
हे बघ.
आणि जेवण बनवायची चेहऱ्यावर.
प्रणिती दीदी.
ए चिमणी.
अगं, आणि आता टाकलं. कुठून आला? कुठून आला? कुठून आला?
फॅन का बंद केलं?
मला नाही माहिती फॅन कोणी
फॅन कोण बंद केला?
ओ ताई, फॅन लावा.
फॅन गेली पुढे.
सानिका राहिलेली.
नव्याचे बोरन्हाण थोड्याच वेळात बघायला भेटेल.
तुला त्या दिवशी हर्षले त्रास दिला ना?
इथं गप्पा गोष्टी चालू आहेत.
बर्थडेला गेलता.
नव्या आली, आता नव्याचा बोरन्हाण बघा. सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. नव्याची ज्वेलरी बघा. बोर, खाया, बिस्किट, केली आणि ही नव्या. बघूया आता पुढे काय होतं. नव्याचा bornhan कसा होतो तो आता आपल्याला दिसेल.
घर घर घर.
नव्याने घर बनवलेलं आहे, तो पण ठेवलाय तसा. हळदी कुंकू वगैरे होईल. नव्या उठून गेली, आता येईल थोड्या वेळात.
गेली माझी दोस्त घरी.
बघूया.
काय गं? अरे सगळे आमचे पाहुणे ते जवळच्या जवळ बरं होईल, वरण लांब झालं.
आपण तिथल्या तिथंच करूया.
तिथल्या तिथंच आपल्या तिथे आमच्या तिथलेच टिंगरे.
चॉकलेट आहे ना?
आमच्या तिथले काय ते त्यांची मुलगी.
फ्रीज मध्ये.
होय का? हा? तुझ्या तू आमच्या इकडेच दिली की टिंगरे.
पाटील पाटील आणि हिची
नाही, ही हो.
विमलताई ना?
विमलताई. पाटील कोणाच्या?
तिथंच दिले. पाटीलच्या.
पाटलाच्या दिले का?
पाटलाचा वाडा नाही का बघा?
हा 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 हा.
तिथंच आहे त्यांच्या पुढंच विमलताई आहेत, माळवे वस्तीला.
होय.
सगळे तिथले तिथंच आहे.
या माझ्याकडे.
असू दे बाळा, असू दे. तांदूळ.
कानातलं.
सगळं सांगती बाई, हाय लक्षात माझ्या. भाजल तुला. खूप गोड गोड अजून छान छान बोला.
शानू.
तुला पैंजण घालायचे बर का, तुझं बर्थडे गिफ्ट आहे हे.
आता एक एकीने करा. हा, याला बोलवा, त्याला बोलवा, त्याला.
एक एक लगेच उठायचं.
हा, पटपट होईल म्हणजे पंखा लावतो.
घालू का तिला?
बरं का?
हे काढायला.
असू दे, असू दे.
असू दे, त्याच्यावरच घाल.
मग फिट होत.
असू दे बाळा, ते लूज होतं थोडं.
थोड्या वेळासाठी घाललं ना बाळा, मग आपण चेंज करूया सोनाराकडे जाऊन.
बघ साने, बघ साने.
गरम लागते ग.
ए, माझं पर्स द्या गं इकडं ते.
नंबर लागला तिचा.
मला माहितीच नाही, आता काहीतरी गिफ्ट घेऊन आले असते ते. तुम्हाला चला धर बाळा, तुझ्या चॉकलेटला पैसे. हा,
आम्ही स्कूटीवाला, आम्हाला काही चॉकलेट आणायला भेटलं नाही, काही नाही, डायरेक्ट इथंच आणून सोडलं.
आम्हाला माहितीच नाही,
इथं भेटत आता असते.
माहितीच नाही आता, नाही तर काहीतरी गिफ्ट आणलं असते आम्हाला पण चॉकलेट घ्या आता.
पर्स
मम्मी.
ते ओवाळ्यासाठीच थांबलो होतो बाळा.
पिशवी आहे का मॅडम?
या मॅडम.
अरे नऊवारी नेसली तू?
सकाळपासून नेसली मॅडम.
आलेत बघ सगळे आमच्या गँगचे.
या मॅडम, या.
ए तू थांबते ना?
कोण आहे सगळ्यांचा एकत्र
तुम्हाला बोलली नाही नव्याचं हे चाललंय तुमचं, मला वाटलंय झालंय तुम्हाला बोलली.
अहो, हळदी कुंकू बघा आता किती बायकांनी
हो,
या मॅडम, बसा.
दिसता पण छान.
Thank you. पण मला त्या दिवशी यायला मी म्हणलं ते बोरिवलीला जायचं, ते लोक येऊन गेले माहितीये का घाई घाई.
ठेवलेली ताट उचल.
तुम्हाला भेटायचं होतं पण आता काय म्हणलं चला
हे दिवे पण लावायचे काय?
दिवे राहिलेच लावायचे आता संध्याकाळ.
झालं, तुम्ही करा.
काय करायचं सांग मला.
फक्त ओवाळायचं. हा, thank you, thank you.
फक्त ओवाळायचं करायचं या, फक्त ओवाळून
खरंच thank you. तुझा पण thank you. मम्मीला सांगितलं. बसा मॅडम.
नाही नको.
आता काय राहिलं? झालं की तिचं ते हे करायचं की असं.
ए.
ते फुले बिले केले का मिक्स तुम्ही?
थोडस लाव, थोडस लाव.
अय्या, अय्या. खाली बघ माझे पिल्लू.
हा, मी ओळखलं.
त्या हे केलं का, मिक्स केलं का तुम्ही?
हा, हे कुरमुरे घेतला.
हा, ते केलंय,
हे तिच्या अंगावर टाकायची का
ते केलंय. ते सगळं शेवटी टाकायचं.
सगळ्या शेवटी? आता काहीच नाही द्यायचं तिला.
काय नाही, आता नकाच टाकू, कारण आहे ना यांची हळदी कुंकू झाली ना का मग टाकू. काय हा, हे दीदीचं केलंच नव्हतं बोलणं. म्हणजे काय फिरवायचं बर्थडेला फ्रॉक मिळाला ना तो, तर कसं असतं, आपलं जुगाड असते ना माहिती असल्यावर सगळं करायचं. मग तो बोलत होता की तिकडे स्टुडंट आहे आणि सकाळपासून आमचं हळदी कुंकूच चालू आहे.
दीदीचे बाप्पा करून मुलांची शाळा आहे आपली, त्याच्यामध्ये ऑटिस्टिक आणि मल्टीपल मुलं ते दोघं शिकवतात, अमोल आणि माधुरी.
इथे शाळा प्रज्ञा प्रज्ञा चव्हाण मॅडम येऊन गेल्या इथे. इथे शाळा 10वीपर्यंत.
काय
ही पण स्टुडंटच आहे.
शिकतात हे बघा, आता 75% मिळाले तिला पण करडा मध्ये. ही आमची सगळ्यात लाडकी आहे प्रणिती.
ते मी बोललेलं ना, तर सगळे म्हणत होते कोणाच आहे हो बाळ, मी म्हणलं
प्रणिती, नमस्कार नाही केला तू, नमस्कार नाही केला. इकडे ये, इकडे ये ना.
नवे माझा दोस्त आहे.
नव्या तुझी दोस्त आहे, तू इकडे ये ना.
गाणी लावायची इथं.
मग खाली बस ना.
चेंज येतो माझ्या वयानुसार.
ये ना मॅडम.
मम्मी, खाली बस ना, त्याला दे ना.
तो नाही ना शाना.
काय तुझी आम्ही नाही काढला.
ईशा.
सोबतच चालू असतं काही ना काय आपल्या शाळेसोबत. आणि एक वेगळं यांचं शीतल.
बरं होईल वरडला आमचं.
आपण तिथल्या तिथंच करूया.
तिथल्या तिथंच आपलं तिथे आमच्या तिथले डिंगरे, आमच्या तिथले काय
चॉकलेट आहे ना, चॉकलेट चॉकलेट.
आपल्याला
कॅडबरी घ्यायची कॅडबरी. आता सगळं इकडे येऊन
ओ या वहिनी.
या बसून म्युझिकल चेअर चालू आहे.
मी नाही येत. मी नाही.
हे थांबा.
बोरं लागतील तिला.
पण नको बोल.
मी बोर पकडून ठेवले, मी नंतर देणार तुला.
अजून थोडं द्या, अजून द्या.
हा, पडलं साईडला.
आता फक्त दीदी काय बाळाला घेतलं दीदीने बघ काय बाळाला घेतलंय,
राहू दे जरा, थांब जरा थांब.
नव्या थांब.
फोटो काढेपर्यंत थांब.
बाळाला घेतलं. अरे दीदी बाळाला नको देऊ बाई.
उद्या छान वॉश कर, हेअर वॉश. अगं तू वर बघ ना व्हिडिओ कडे.
पप्पाकडे आता.
नाही काढणार तुझ्या.